तिन्ही लोक जेथून निर्माण झाले, तथा देवरायासी कोणी न बोले. जगी थोरला देव तो चोरलासे, गुरुवीण तो सर्वथा हीन दिसे. श्रीराम. खरा देव किंवा थोरला देव अज्ञात राहतो, चोरलेला राहतो, तो आपल्या चुकीच्या वागण्यामुळेच, असं समर्थ या श्लोकात सांगत आहे. तुझ्या एक लक्षात आलं का? काय करू नका हे सांगून समर्थ कधीही आपल्याला वाऱ्यावर सोडून देत नाहीत, तर त्यावरचं उत्तर तर लगेचच आपल्याला सांगतात. इथंही तसंच आहे बघ. चोरलेला देव जर शोधायचा असेल तर सद्गुरूंना शरण जा असं लगेच समर्थांनी सांगितलं आहे. ज्या मूळ ठिकाणापासून स्वर्ग, मृत्यू व पाताळ हे तिन्ही लोक निर्माण झाले, त्या थोरल्या देवाकडे कुणाचं लक्ष आहे? हे विश्व जग निर्माण होतं, चालतं, व्यवहार करतं आणि लय पावतं. पण हे ज्याच्या आधारावर चालतं तो मुख्य देव कसा आहे हे आपण माहीत करूनच घेत नाही. उलट दगडधोंड्याचे, अनेक धातूंचे, नवसाचे देवच आपण पूजत बसतो, त्यांनाच खरं समजून बसतो. मात्र जर थोरला देव जाणून घ्यायचा असेल तर सद्गुरूंना शरण जावेच लागते, असं सद्गुरूंचं महत्त्व या श्लोकात समर्थ सांगत आहेत. एक अगदी छोटी गोष्ट सांगते, ऐक. ही गोष्ट आपल्या उपनिषदांमध्ये सांगितलेली आहे. भृगु हा वरुणाचा मुलगा. आपल्या वडिलांना गुरुस्थानी मानून भृगु म्हणाला, भगवन, आपण मला ब्रह्म काय हे समजावून सांगू शकाल का? वडील म्हणाले, अरे, जे जे आपल्याला सर्व दिसणारे भासणारे विश्व जग आहे ना, ते ज्याच्यामुळे निर्माण होते, ज्याच्या आश्रयाने राहते आणि शेवटी ज्यात लय पावते ना, तेच ब्रह्म. पण ब्रह्म असं डोळ्यांनी बघता येत नाही, कानाने ऐकता येत नाही, त्याचे शब्दांनी वर्णन करता येत नाही, त्याला स्पर्शही करता येत नाही. ब्रह्म जाणूनच घ्यावे लागते आणि त्यासाठी मोठी साधना करावी लागते, तप करावे लागते. हे गुरुवचन ऐकताच भृगु तपश्चर्येला बसला आणि शेवटी त्याला ज्ञान प्राप्त झाले. सत्य काय आहे हे समजले, ब्रह्माचे ज्ञान झाले. इथे भृगूंनी आपल्या वडिलांनी आपल्या श्रीगुरूंनी सांगितलेले ऐकले आणि त्यांना सत्यापर्यंत पोहोचता आले. सद्गुरू आपल्या शिष्याच्या कल्याणाचाच विचार करतात, तीच गोष्ट समर्थांनी इथे पुन्हा एकदा आपल्याला सांगितली आहे. गुरूंशिवाय थोरल्या देवाचे ज्ञान सर्वथा अशक्य आहे, हेच समर्थांना सांगायचे आहे. जय जय रघुवीर समर्थ.